R Q social ग्रुपच्या वतीने पवित्र मोहरम सणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. R Q social ग्रुपच्या वतीने पवित्र मोहरम सणानिमित्त सालाबादाप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी R Q social ग्रुपच्या वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत चादर वाटप, मतदान नोंदणी शिबिर, खाऊ वाटप आदी सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येतो. समाचार चौक परिसरातील बुजघरली हॉल येथे रक्तदान शिबिराचे उद्घाटन फौजदारचौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी परिसरातील तमाम हिंदू, मुस्लिम युवकांनी व नागरिकांनी एकत्रित मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं. यावेळी आर क्यू ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई कुरेशी, शकील मौलवी, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, प्रवीण भोसले साहेब, अल्ताफ बुरहान, शेरू कुरेशी, डॉक्टर प्रदीप जाधव, सोहेल कुरेशी, नागनाथ मेंघाने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युनुस मुर्शद, शकील नदाफ, दौला कुरेशी, याकूब कुरेशी, फैयाज गब्बर सय्यद, बब्बू कुरेशी, रेहान नदाफ, सुलतान कुरेशी, सोहेल छपरबंद, बाबा कुरेशी, मुझफ्फर कुरेशी आदींनी परिश्रम घेतले.
ग्रुपने आज एक रक्तदानाचा, महारक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईद सिम मोहरम स सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना फौजदार चावडी पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण असेच सुंदर चांगले कार्यक्रम, जे जनोपयोगी सामाजिक कार्यक्रम आयोजित करत राहा. पोलीस तुम्हाला नेहमी सहकार्य करत राहील. Thank you.
Bandhuprem news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.